पहिल्यांदा आलेली ते बघा दोन आहेत बघा, निघालं का नाही खरं आपल्या इथे बघा, त्या दोघी जण आहेत बघा, ते म्हणजे आजीला ते प्रमाण लागू झालं, बरोबर आहे का नाही? बरं बरं आणलेलं आहे बघा, मग बरोबर आहे ना? मग आता ती आजी म्हणणार बया एवढं शेजारणीनं केलं ग बया, मला पंढरीला नेलं ग बया. पण तिथं नेल्यानंतर ती लय बडबड करते, मग चालून चालून माझ्या पायाला आलं फोड, आलं ते काय माझं पाय बघितलं तर बघा कसं फोड आलं ते. हा पंढरीची वाट बाई लई द्वाड, चालून चालून पायाला आली माझ्या फोड. हो आलं ते का नाही? नाही तर चंद्रभागेला बरंच काय काय त्या सोमनाथ महाराज बघा दिंडीत अख्ख्या दिंडीत ते चाललं होतं, पण गोड आहे त्यांनी केलं म्हणून म्हणजे आनंद आहे.
वा
मग मी श्रीपासून पाक तिला घरी सोडीस्तवर सगळी तिची व्यवस्था करायला, अहो हातरुणाच्या बॅगा सुद्धा आणायला लागते या. मी आता 4 पोरं संघ माझ्या शाळेतली घेऊन आले, ते हातरुण महाराज मी मास्तर असून मलाच टाकायला लागते ते रोज, म्हणजे सांभाळायला लागते. असं पण त्या ठिकाणी एकच इच्छा आहे का नाही की त्यांना पंढरीची वारी घडली पाहिजे नाही का नाही? तसं ह्या आजीला सुद्धा वाटत होतं माझ्या शेजारणीला सुद्धा पंढरीला म्हणा की आता दोघी जणी, आणि त्याच्यामुळे तुम्ही आम्ही पंढरीला ठिकाणी आलोय. मग तसं प्रत्येक जणांची इच्छा काय ना काहीतरी असते. बरं प्रत्येकाची इच्छा पूर्ण होईल याची गॅरंटी हा, किंवा तुकोबारांचं एक प्रमाण आहे, कृतकृत्य झालो इच्छा केली ती पावलो. तुकोबाराय म्हणाले ना कृत्यकृत्य झालो, खरोखर तुम्हाला म्हणाय पाहिजे. आज आपण त्या ठिकाणी आजी त्यांच्या दोघींनी म्हणावं लागेल खरंच मी हो धन्या मी जन्मालो दास विठोबाचे झालो.
दास विठोबाचे झालो
खरोखर या जन्माचं जर सार्थक करून घ्यायचं असेल ना हो तर जन्मात येऊन एकदा तरी पंढरीची वारी केली. अरे जगाच्या पाठीवर अनेक तीर्थक्षेत्र आहेत, अनेक तीर्थक्षेत्राला तुम्ही जाऊन आलाय.
पाहिजे.
मला वाटतंय आत्ताच त्या ठिकाणी आमचं भावकी त्या ठिकाणी बरंच तीर्थक्षेत्र वैष्णवी देवी बालाजी बरंच काय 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 करून आलं. बरं मला सांगा एवढा डोंगर चढला बरं वाटलं की वैष्णवी देवी बरी वाटली का पंढरीचा पांडुरंग बरा वाटला? म्हणून तर चालत आलं यंदा वारीला. पण मला टांग लावली बरं का. विठ्ठल, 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 विठ्ठल. जगाच्या पाठी कुठल्याही तीर्थक्षेत्राला जावा, त्या तीर्थक्षेत्रात तुम्हाला आनंद वाटणार नाही, कारण हे तीर्थक्षेत्र एवढं आहे. हो तुम्ही बालाजीला जावा. बरं आता मला वाटते भावकी आमची, तुम्ही आता पंढरीसनं वारी करून जाणार आहे बरोबर नाही? कुठे जाणार आहे आता? घरी. तुम्ही बरे चालत करा, ट्रॅक्टरनं करा, ट्रकानं करा, पण तुम्ही वारीसनं घरी जाणार आहे. घरी गेला की आजूबाजूची माणसं काय वारीला आलेली नसतात, त्यासनी वाटतं तुम्ही वारी केली म्हणजे तुमच्या रूपानं पांडुरंग घरी. होय एवढं चांगलं आहे सवय,
वा
बरोबर आहे. एवढं म्हणजे तुमच्या पायानं पांडुरंग घरी आलाय, बरोबर आहे. म्हणून अख्खं गाव रोज तुमच्या पाया पडायला. हा तुम्ही पण खिसात बुक्का घालून ऐका बसलेला असता, येईल त्याला टिक्का लाव, येईल तिला, बरोबर ना, येईल त्याला टिक्का लावताय का?
येते.
म्हणजे हे ऐका, जगाच्या पाठीवर एकमेव हे तीर्थक्षेत्र आहे. या तीर्थक्षेत्राला तुमचं पाय लागलं की घरी तुम्ही गेला तर अख्खं गाव.
वाराणसी गया वारी रे वाराणसी गया पायी द्वारका.
वाराणसी गया पायी वाराणसी गया
पायी निज डोका. परिणये सुखा पंढरीचा, परिणये सुखा पंढरीचा, पंढरीचा लोका नाही अभिमान, पंढरीचा लोका नाही अभिमान. सुखा पंढरीचा, परिणये सुखा पंढरीचा, पंढरीचा लोका नाही अभिमान, पंढरीचा लोका नाही अभिमान.
आणि अभंग या मागच्या वर्षी चिंतन केलेल्या ठिकाणी सगळी तीर्थक्षेत्र तुकोबारायांनी बघितली, पण तुकोबाला करमलं नाही. कारण करमायचं न कारण एकच आहे, कारण बाकीच्या तीर्थक्षेत्रावर तुम्ही जाऊन आला तर परत तुमची इच्छा होत नाही तिकडे जावं. एकदा काशी करून आला, काय काशी म्हणजे तीर्थक्षेत्र म्हणतोय, पुढचं काय अर्थ लावू नका तुम्ही. तुम्ही जर एकदा त्या ठिकाणी काशीला गेला किंवा वाराणसीचं नाव आहे किंवा रामेश्वरला गेला किंवा चार धामला गेला, परत तुम्ही म्हणणार नाही मी चार धामला जाते म्हणून. एकदा काशी झाले की तुम्ही म्हणता बास आता इथनं पुढं काय काशीला जायचं, इथनं पुढं काशी करायची नाहीच म्हणताय होय. बरं बरोबर का तर परत जाऊ शकत नाही. पण हे काय सांगतो तुम्हाला, तुम्ही एकदा पंढरपूरला या आणि एक वेळ वारी करा, पुढच्या वर्षी तुम्हाला घरात बांधून ठेवलं तरी तुमचं मन घरात लागणार नाही. कारण तुम्हाला परत म्हणणार आई येणार का नाही तुम्ही पुढच्या वर्षी, येणार का नाही? ही पंढरीची ताकद आहे. बरं विठ्ठल विठ्ठल याचं कारण आहे हो, उगीच नाही तुम्हाला आज इच्छा होत्या नाही नाही मी पुढच्या वर्षी वारीला जाणार, तुम्ही वारीला जात नाही. तुम्हाला त्या ठिकाणी तिनं एकदा बघितलं ना पहिल्यांदा आलेला, परत तुम्हाला त्याला वाटतंय तुम्ही माझ्या दर्शनाला यावं. वाट पाहे उभा भेटीची आवडी, वाट
वाट पाये उभा भेटीची आवडी,
वाट पाये उभा भेटीचे आवडे, वाट पाये उभा भेटीचे आवडे.
टाळी टाळी टाळ टाळ.
कृपाळू लागणे कृपाळू दासने वाट पाये उभा भेटीची आवडी, वाट पाये उभा भेटीची आवडी.
एकमेव जगातलं तीर्थक्षेत्र असं आहे आणि त्या तीर्थक्षेत्रातला देव असा आहे. बाकीचं देव तुमचं वाट कोण बघित नाही म्हणताय. बाकीचं देव कोण तुमचं वाट बघित बसलेला अजून कुठं बघितलं नाही. खंडोबा असू द्या, ज्योतिबा असू द्या आणि कुठला देव असू द्या, ते देव तुमचं वाट बघित नाही तर. आणि तुम्ही एकदा गेला त्याच्याकडं, त्याच्या नादाला लागला आणि परत जर त्यांच्या मागं नाही गेला तर तुमचं काय खरं नाही म्हणताय. खरं नाही म्हणून ती वाऱ्या करतात, जत्रेला जाते, उगीच जात नाही तर. आणि भ्या वाटतंय आपण जर जत्रेला गेलो नाही तर अवघड. तसं माझा पंढरपूरचा पांडुरंग परमात्मा आहे ना त्या ठिकाणी, हो तो एवढा आहे त्या ठिकाणी, हो की कृपाळू उदार आहे त्या ठिकाणी. आणि तुम्ही त्याच्या जवळ गेला ना, तो वाट बघतोय त्या ठिकाणी की कधी माझा भक्त पुन्हा एकदा मला भेटायला येतोय. जगाच्या पाठी वाट बघणारा देव फक्त एकच आहे, कुठला? तो म्हणजे माझा पंढरीचा. मग असला सोपा देव आहे बरं, त्याला काय लागत नाही. तुम्ही बाकीच्याला जाताना नारळ खोबरं गुलाल बिलाल घेऊन जाता, मोकळ्या हातानं कुठल्या देवाला जायचं नाही. माझ्या पांडुरंगाला काय घेऊन जाता? हा, काहीच नाही. कोण नेत नाही तुळशीची माळ बिळ ती ठिकाणी कोण नेत नाही. तेवढ्या पुरतं आपलं काय काय बहादर आपण मोकळ्या हातानं जातो, बुक्का सुद्धा देवाला आपण.